विटा शहरातील सूर्यनगर परिसरातील प्रख्यात सामाजिक कार्यकर्ते आणि शिक्षण क्षेत्रात आपली ओळख निर्माण करणारे प्राध्यापक तुकाराम सूर्यवंशी यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश करून स्थानिक राजकारणात नवीन समीकरणांना सुरुवात केली आहे. नगर परिषद निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्या असताना शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम आणि धोरणात्मक नेतृत्वाची गरज असल्याचे सांगत प्राध्यापक सूर्यवंशी यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून विटा शहरातील पायाभूत सुविधा, शिक्षण, स्वच्छता आणि नागरिकांना भेडसावणाऱ्या मूलभूत प्रश्नांवर सकारात्मक कामगिरी घडवून आणता येईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या प्रवेश सोहळ्यासाठी माजी आमदार सदाशिवराव पाटील व अशोक गायकवाड यांनी मार्गदर्शन केले. शहराच्या विकासासाठी पक्षाने आखून दिलेल्या योजनांची पूर्तता करण्यासाठी आपण सर्वतोपरी सहकार्य करू, असे प्राध्यापक सूर्यवंशी यांनी सांगितले. यावेळी अजित गायकवाड, सुमित गायकवाड, सचिन शितोळे, स्मिता नागमल, मनीषा शितोळे, मिलिंद भागवत, प्रकाश गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीने पक्षप्रवेश सोहळ्याला उत्साहाचे वातावरण लाभले. प्रवेशानंतर विट्यातील स्थानिक राजकारणाला नव्या ऊर्जेची भर पडेल, अशी प्रतिक्रिया कार्यकर्त्यांमधून व्यक्त करण्यात आली आहे. प्राध्यापक तुकाराम सूर्यवंशी यांचा भाजपमध्ये प्रवेश याबद्दल तुम्हाला काय वाटते? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.